नमस्ते, मी गायत्री जगन्नाथ पवार, मानूर. हे आमचं क्षेत्र आहे 7.5 एकर कांद्याचं. मी कांदा लागवड करत असताना मजुरांची देखभाल सगळी माझ्याकडे असते. ते मजुरांची देखभाल करताना मला खूप अडचणी येतात. घया मोठ्या घेणे, कांदा न बुजणे, सतत त्यांना परत परत सांगणे की कांदे नीट बुंजा, घया छोट्या घ्या, परत लागवड व्यवस्थित करा, असं परत परत सांगावं लागतं. हे मोठं टेन्शन माझं. हे कांद्याचं मशीन आल्यामुळे माझं खूप मोठं फायदा झालेला आहे. मला मशीन आल्यापासून खूप मोठा फायदा झालेला आहे की माणसांना सांगावं नाही लागत, माणसांची देखभाल नाही करावं लागत. फक्त मशीनमध्ये रोप टाकायचा आणि पाहून राहायचा आणि निगराणी करून राहायची. मशीनमुळे मोठा 100% ताण मिटला आहे की बा घया असं लहान घ्या की मोठे घ्या की बुंजा का काही, हे काहीच सांगावं लागत नाही. मशीनचं एकदम भारी काम आहे आणि आराम पण आहे मशीनामुळे. मशीन आल्यापासून आराम भेटलाच, पण दुसरं मानसिक शारीरिक काही त्रासही नाही. मशीनमध्ये फक्त रोपं टाका, रोपे घ्या आणि रोपे टाका, याच्या व्यतिरिक्त काही शरीराला त्रास नाही आहे आणि काही मान वगैरे काही दुखणं नाही, कंबर दुखणं नाही, काहीच नाही. एकदम आरामात काम आहे मशीनचं, फक्त रोपं टाकायचे आहेत त्याच्यात. हो. आता असं मजुरांचं असं म्हणणं आहे की आम्हाला पण काही काम करावं नाही लागत, घये वगैरे घ्यावं नाही लागत, काही नाही. नुसतं रोपं मशीनमध्ये टाका, एक एक रोप टाका आणि मान दुखत नाही, कंबर दुखत नाही, काहीच नाही. आणि लागवडीला पहिले 15-15 दिवस लागून जायचे आणि आत्ता मशीन आल्यापासून फक्त 8 दिवसातच एवढी लागवड झाली आहे आमची. मजुरांच्या सोयीसाठी हे मशीन एकदम उपयुक्त आहे. मजुरांना जास्त कष्टही नाही, काहीही नाही, त्यांच्यासाठी खूप फायदेशीर आहे. त्यांनी हे मशीनवर काही त्रासही होणार नाही, त्याच्यासाठी हे खूप मोठं उपयुक्त आहे. आणि माझं असं म्हणणं आहे की प्रत्येक शेतकऱ्याकडे हे मशीन पाहिजेलच, एवढंच माझं म्हणणं आहे, बाकी काही नाही. नमस्ते.